पालक पुरी तर तुम्ही अनेकदा खाल्ली असेल, पण या पद्धतीने एकदा पालक पुरी बनवून पहा, खूपच जबरदस्त लागते. आणि तुम्ही जरी आज पुरी बनवून खाल्ली तर उद्या देखील हमखास बनवाल, एवढी छान लागते ही. नेहमी आपण पालकची प्युरी बनवून पुरी बनवतो, पण आज या पद्धतीने तुम्ही पुरी बनवून पहा, खूपच छान लागते. आणि यात आपण अजून एक इन्ग्रेडियंट्स ॲड करणार आहोत, यामुळे तर या पुरीची टेस्ट डबलच होते. आणि एवढंच नाही तर आपण एकाच मिश्रणापासून टम्म फुगणाऱ्या पुऱ्या आणि कुडकुडीत पुऱ्या देखील बनवणार आहोत. या कुडकुडीत पुऱ्याचा वापर करून तुम्ही असा चटपटीत चाट बनवू शकता. चाट देखील एकदम भन्नाट लागतो.
तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे, रेसिपी पूर्ण बघा आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. तसेच चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती दाबून ऑल बटनवरती देखील दाबा. त्यामुळे काय होईल, माझ्या येणाऱ्या प्रत्येक रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमची कुठलीही रेसिपी मिस नाही होणार. तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
तर आता पालक पुरी म्हटलं तर पालक तर आलाच, त्यामुळे मी एक जोडी पालक स्वच्छ निवडून धुवून घेतलेला आहे. छान कोवळा कोवळा पालक घेतलेला आहे. आता हा आपल्याला एकदम बारीक बारीक कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला पुरी लाटताना काही प्रॉब्लेम येणार नाहीत. पालक असा कट करून झाला की याला थोडंसं आडवं उभं कट करायचं, म्हणजे छान बारीक कट होतो. आणि त्यानंतर आता आपल्याला पालक एका मोठ्या बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. याला थोडंसं सॉफ्ट करायचं आहे, त्यामुळे यात थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा. पालक आता यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि हे आता आपल्याला थोडा वेळ साईडला ठेवायचं आहे. तोवर आपण आपली पुढची तयारी करूया. आता आपली पालक पुरी छान खमंग आणि चविष्ट लागण्यासाठी तसेच त्याची चव डबल होण्यासाठी आपल्याला चणा डाळ भिजवून घ्यायची आहे. 5-6 तास अगोदर चणा डाळ भिजायला टाकायची आहे. अर्धा कप चणा डाळ भिजायला घातली होती मी आणि वजनही 100 ग्रॅम असेल. चणा डाळ आता आपली व्यवस्थित भिजलेली आहे. आता आपल्याला याची प्युरी बनवायची आहे. त्यासाठी मी आता हे एका मिक्सरच्या भांड्यात घालते. चणा डाळ बारीक करून घेताना आपल्याला कमीत कमी पाणी वापरून ही बारीक करून घ्यायचं आहे, त्यामुळे यात जास्त पाणी घालायचं नाही आहे. आता यात आपल्याला 10 ते 12 हिरव्या मिरच्या आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घालून हे बारीक करून घ्यायचं आहे. लागलंच तर 1-2 चमचे पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही आहे. अशा प्रकारे आपल्याला याची पेस्ट बनवायची आहे. एकदम मोठे मोठे तुकडे ठेवायचे नाही आहे आणि एकदम जास्त पाणी घालून पातळ पेस्ट देखील बनवायची नाही आहे. थोडेसे रवाळकण राहतील इतपत आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचं आहे. आता हे मी एका ताटात काढून घेते आणि राहिलेली चणा डाळ देखील अशाच प्रकारे बारीक करून घेते. राहिलेली चणा डाळ देखील मी वाटून घेतलेली आहे, ही देखील आता यात काढून घेते. पुरीची आपल्याला कणिक भिजवायची आहे, त्यामुळे मोठं ताट किंवा काहीतरी मोठं खोलगट भांडं घ्यायचं आहे.
यात आता आपल्याला पालक घालायचा आहे. पालक असा थोडासा सॉफ्ट झाला आहे. आता हा तुम्ही पाण्यासकट देखील घालू शकता किंवा यातलं पाणी काढून घेऊ शकता आणि हे पाणी तुम्ही दुसऱ्या कशात तरी वापरू शकता, फेकायचं नाही आहे अजिबात. कोथिंबीर घालायची आहे आपल्याला खूप सारे बारीक कट करून. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे, 2 चमचे तीळ घालायचे आहे. तिळामुळे छान खमंग लागतात पुऱ्या. तसेच आपल्याला पोहे खायचा चमच्याने 1/4 चमचा ओवा घालायचा आहे, अर्धा चमचा जिरे घालायचे आहे, अर्धा ते पाऊण चमचा चिली फ्लेक्स घालायचा आहे, 1 चमचा कसुरी मेथी अशी कुस्करून घालायची आहे, नसेल तर काहीच हरकत नाही. आणि त्यानंतर आता 1 कप गव्हाचं पीठ घालायचं आहे. गव्हाचं पीठ आपल्याला अजून लागणार आहे, ते आपण नंतर घालूयात. आणि 1/4 कप मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, यामुळे पुरी छान क्रिस्पी होते. तेल घालायचं आहे 2 चमचे, गरम करून थंड केलेलं तेल आहे हे. त्यानंतर मीठ घालायचं आहे चवीनुसार. आणि त्यानंतर आता आपल्याला याची कणिक मळून घ्यायची आहे. त्या अगोदर आपल्याला या सर्व जिन्नस अगोदर एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर लागेल तसं आपल्याला यात गव्हाचं पीठ घालायचं आहे. यात आपल्याला आता वरून पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे, त्यातच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. अजून 1 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे मी आणि थोडं थोडं पीठ घालून हे छान मळून घेते. यात जेवढं जास्त पाणी राहील तेवढं जास्त पीठ लागेल, त्यामुळे सुरुवातीलाच आपल्याला डाळीमध्ये जास्त पाणी घालून हे बारीक करून घ्यायचे नाही आहे. शक्यतो आपल्याला कमीत कमी पाण्याचा वापर करून हे बारीक करून घ्यायचं आहे. पालकातलं पाणी तुम्ही घालू शकता. तर इथे मला 2 कप पीठ लागलं आहे, तुम्हाला 2.5 कप पीठ लागलं तरी काही हरकत नाही. नॉर्मल पुरीसाठी आपण जशी कणिक भिजवतो ना तशाच प्रकारे ही कणिक देखील भिजवून घ्यायची आहे आपल्याला. ज्या कपाने मी गव्हाचं पीठ आणि तांदळाचं पीठ घेतलेलं आहे ना त्याच कपाने मी चणा डाळ घेतलेली आहे अर्धा कप. आता ही पुरीची कणिक आपल्याला अशी छान सॉफ्ट करून घ्यायची आहे. कन्सिस्टन्सी याची तुम्ही पाहू शकाल. याला आता आपल्याला 5 मिनिट रेस्टसाठी ठेवायचं आहे फक्त. जवळपास 10 मिनिट होत आले. आता लगेच आपण याच्या पुऱ्या बनवायला घेऊयात. आता नॉर्मल पुरी बनवण्यासाठी आपण पिठाचे जसे गोळे बनवतोय तशाच प्रकारे आपल्याला याचे गोळे करून घ्यायचे आहे. फक्त कुडकुडीत पुरी बनवण्यासाठी आपल्याला कमी पीठ घेऊन छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे. याचे असे आता गोळे बनवून घेतले. आता लगेच आपण पुऱ्या लाटून घेऊयात. सुरुवातीला आता आपल्याला पीठ पोलपाटाला चिटकू नये यासाठी थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि पुरी लाटून घ्यायची आहे. आणि आता पुरी जर टम्म फुगणारी हवी असेल तर पुरी थोडीशी जाडसर लाटून घ्यायची आहे आणि छान कुडकुडीत पुऱ्या बनवायच्या असतील तर पातळ पुऱ्या बनवून घ्यायच्या आहे. याचा थिकनेस तुम्ही पाहू शकाल. आता एक एक करून सर्व पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. पुऱ्या सर्वांनाच लाटता येतात, त्यामुळे लाटून दाखवायची एवढी काही गरज वाटत नाही. तसेच आता कुडकुडीत पुऱ्या बनवण्यासाठी आपल्याला अजून एक स्टेप करायची आहे. पुरी छान पातळ लाटून झाली की आपल्याला काट्याच्या चमच्याने याला थोडेसे छेद करून घ्यायचे आहे. यामुळे पुरी फुगत नाही आणि छान कुडकुडीत तयार होते. आता अशा पुऱ्या लाटून झाल्या की आपल्याला लगेच या तळून घ्यायच्या आहे. पुऱ्या तळण्यासाठी तेल आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आहे. आता आपण कुडकुडीत पुऱ्या अगोदर तळून घेऊया. पुऱ्या तेलात टाकल्याच्या नंतर यावरती थोडंसं तेल उडवत उडवत हे आपल्याला तळून घ्यायचे आहे. पुरी अजिबात फुगलेली नाही आहे, तुम्ही पाहू शकाल. एक साईड तळल्याच्या नंतर लगेच आपल्याला याची साईड चेंज करून घ्यायची आहे.
आणि दोन्ही साईडने आता पुरी व्यवस्थित तळल्याच्या नंतर ही आता आपल्याला काढून घ्यायची आहे. यातलं सर्व तेल निथळून घ्यायचं आहे. छान क्रिस्पी पुरी आपली तयार आहे. अजून एक तळून दाखवते मी तुम्हाला. ह्या कुरकुरीत पुऱ्या तळण्यासाठी तेल आपल्याला एकदम जास्त गरम नको आहे आणि हाय फ्लेमवरती हे आपल्याला अजिबात तळायच्या नाही आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. पुरी दोन्ही साईडने व्यवस्थित तळून घ्यायची आहे आणि त्यानंतर आता आपल्याला ही काढून घ्यायची आहे. यातलं सर्व तेल निथळवून घ्यायचं आहे. लगेच ड्राय होते ही, अजिबात तेलकट होत नाही त्या. आता आपण टम्म फुगणाऱ्या पुऱ्या कशा तळायच्या हे पाहूयात. याचा थिकनेस त्या पुऱ्यांपेक्षा थोडासा जाडच आहे, तुम्ही पाहू शकाल. आणि ह्या पुऱ्यांसाठी तेल आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आणि मध्यम आचेवरती हे आपल्याला तळून घ्यायचं आहे. यावरती असं तेल उडवत उडवत पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे, म्हणजे ह्या छान टम्म फुगतात. तुम्ही पाहू शकाल पुरी किती छान फुगलेली आहे. तर एक साईड तळल्याच्या नंतर साईड चेंज करून हे आपल्याला दोन्ही साईडने व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. रंगही खूप छान सुरेख आलाय. पुरी आपली व्यवस्थित तळलेली आहे, ही मी आता काढून घेते. यातलं तेल आपल्याला सर्व निथळवून घ्यायचं आहे. अजून एक पुरी मी तुम्हाला तळून दाखवते. पुरी आपली एक साईड छान तळलेली आहे. आता याची साईड चेंज करून घ्यायची आणि ही थोडीशी अशी दाबून तळून घ्यायची, म्हणजे छान फुगते. दोन्ही साईडने छान तळलेली आहे पुरी, ही देखील मी काढून घेते. आता राहिलेल्या पुऱ्या देखील अशाच प्रकारे आपल्याला तळून घ्यायच्या आहेत.
आपल्या टम्म फुगणाऱ्या पुऱ्या आणि कुडकुडीत पुऱ्या दोन्हीही तयार आहे. किती सुरेख दिसत आहे तुम्ही पाहू शकाल. कलर किती छान आलेला आहे तर, आणि अजिबात तेलकट झालेला नाही आहेत, एकदम ड्राय झालेला आहे, तुम्ही पाहू शकाल. याची चव एवढी जबरदस्त आहे ना, तुम्ही एकदा या पुऱ्या बनवून खाल ना, चव कधीच विसरणार नाही, एवढी भन्नाट आहे. खरंच एकदा बनवून पहा, मग समजेल तुम्हाला. कुडकुडीत पुऱ्या देखील तुम्ही पाहू शकाल किती क्रिस्पी झालेल्या आहेत. तर आता ह्या पुऱ्या तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता किंवा टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता किंवा चिंचाच्या चटणीसोबत देखील खाऊ शकता किंवा नुसतं तशाही खाऊ शकता. खूपच मस्त लागतात. तसेच कुडकुडीत पुऱ्याचा वापर करून तुम्ही पुरी चाट देखील बनवू शकता, जबरदस्त लागतं. तर रेसिपी नक्की ट्राय करा आणि रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूयात अशीच एक नवीन चटपटीत रेसिपी घेऊन. Bye bye.